तुम्हाला आज वाटत असेल मी आज काय करते, तर रेकीचे चार्ज केलेले पाणी तुम्ही कसं तयार करायचं त्याचं आज आपण बघूया. <clears throat> जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. रेकी एक अशी विद्या आहे की त्याद्वारे तुमच्या जीवनामध्ये तुम्हाला खूप म्हणजे भरपूर बदल व्हायला लागतात. तुम्हाला तर नक्की आपल्या जवळच्या लोकांना तुम्ही मी जी काही माहिती पाठवते ते माहितीचे व्हिडिओ पाठवा. बघा, आपल्याद्वारे कोणाचंही कल्याण हो हे नक्की भावना खूप चांगली आहे आणि ज्याचा मी अगदी भरभरून मी स्वतः त्याचा अनुभव घेत आहे. जवळपास गेल्या 24 वर्षापासून मी रेकी शिकवत आहे. गेल्या 4 वर्षापासनं कंटिन्यू माझे रेकीचे ऑनलाईन ऑफलाईन क्लासेस सुरू आहे. एवढ्या 4 वर्षामध्येच मी 100च्या वर रेकीच्या दीक्षा दिलेल्या आहेत आणि 32 रेकी मास्टर वासंतीताई माझ्या ग्रेट रेकी ग्रँड मास्टर यांच्या आशीर्वादामुळे मी तयार केलेले आहेत. तर आज आपण बघूया की रेकीचं चार्ज केलेले पाणी कसे तयार करायचे. रेकी स्तर 1 झालेल्याने 2 ग्लास भरून घ्यायचे. एक ग्लास आपण तयार करतो आपल्या स्वतःसाठी चार्ज केलेले पाणी आणि दुसरा ग्लास असतो तो आपल्या घरातल्या लोकांना या वैश्विक शक्तीचे आशीर्वाद मिळावे म्हणून. तर पहिला तुम्ही पाण्याचा ग्लास आपल्या स्वतःसाठी भरून घ्यायचा आहे. आता तुम्ही काय करायचं आहे, तर आपण रेकी घेण्या अगोदर रेकीची प्रार्थना करतो. ती रेकीची प्रार्थना मनापासून करायची, सगळ्या गुरूंचे आभार मानायचे, सगळ्या दैवी शक्तींना आवाहन करायचं की मला रेकी देण्यासाठी आणि रेकी घेण्यासाठी मदत करावी. मग ह्या वैश्विक शक्तीला आवाहन करायचं की माझ्या सहस्त्रहार चक्रातनं येऊन माझ्या दोन्ही हातांद्वारे भरभरून रेकी वाहू दे. तर असं वैश्विक शक्तीची आणि सगळी प्रार्थना झाल्यानंतर रेकी स्तर 1 झालेल्यांनी पाण्याचा ग्लास बघा तुम्ही भरून घेतलेला आहे आणि पाण्यावर तुम्ही आता काढणार आहात ओम. ओम काढल्यानंतर तुम्ही त्याच्यावर काढायचं आहे प्रत्येक चक्राचं बीजाक्षर. बघा, आपले 7 वार असतात, तर प्रत्येक वाराचं एक चक्र असतं. ज्याप्रमाणे शरीरात 7 चक्र आहेत त्याप्रमाणे प्रत्येक वाराचं एक चक्र. जसं मंगळवारपासून आपलं सुरू होतं, मंगळवार आहे मूलाधार चक्राचा वार आणि मूलाधार चक्राचा बीजमंत्र आहे लम. तर लम बीजाक्षर म्हणजे ज्या दिवशी जो वार आहे त्याप्रमाणे ओम काढून लम काढायचे. आधी ओम का आपण काढतोय, कारण वैश्विक शक्ती ही शिवशक्ती आहे.
शंकर देवांनी ही शक्ती पृथ्वी तलावर आणलेली आहे, म्हणून आपण ओम आधी काढतो आणि अगदी छान मनापासून ओम काढा. मग बीजाक्षर मंगळवार असेल तर लम, समजा बुधवार असेल तर त्यावेळेस तुमचं बीजाक्षर वम येणार. म्हणजे त्या त्या वाराप्रमाणे, त्या त्या चक्राप्रमाणे ते ते बीजाक्षर तिथे येणार. मग हे काढल्यानंतर रेकी स्तर 1 झालेल्यांनी हे चिन्ह काढायचे, ओम आणि लम. आता रेकी स्तर 2 मध्ये तुम्हाला रेकीची चिन्ह मिळतात, 3 पारंपरिक रेकीची चिन्ह मिळतात. तर त्याच्यातलं पहिलं चिन्ह तुमचं असतं पॉवर सिम्बॉल, म्हणजे ज्याच्याद्वारे तुमचा लगेचच रेकीचा फ्लो सुरू होतो, तुम्हाला जाणवायला लागते जास्त ऊर्जा. तर ते चिन्ह तुम्ही काढणार आहात ह्या पाण्याच्या ग्लासवर. बघा, अँटी क्लॉकवाईज मग काढायचं आहे ते पॉवर सिम्बॉल, एकदा काढायचं आणि तीनदा म्हणायचं. हा रेकीचा रूलच आहे की कधीही तुम्ही कुठेही ॲफर्मेशन लिहिताना, काहीही करताना जेव्हा तुम्ही रेकीचं चिन्ह काढता ते एकदा काढायचे आणि तीनदा म्हणायचे. चोकुरे काढल्यानंतर तुम्ही काढायचे कार्मिकचं चिन्ह. कार्मिक म्हणजे तुमच्या हातून काही गोष्टी घडलेल्या असतील, कळत न कळत तुम्ही कोणाला काही दुखावलं असेल, कारण तुम्ही दुखावले गेलं असेल, तर ते कार्मिक सगळं क्लिअरन्स होण्यासाठी चिन्ह काढतोय आपण कार्मिकचं चिन्ह. तर ते कार्मिकचं चिन्ह काढताना थोडासा वेळ लागू शकतो, पण सगळ्यांनी जाणीवपूर्वक तो वेळ काढा आणि काढायचं आहे ते चिन्ह. एकदा काढायचं, तीनदा म्हणायचं कार्मिक. आणि मग त्याच्यानंतर आहे संतुलनचं चिन्ह. तर संतुलनचं चिन्ह म्हणजे बघा, प्रत्येक आपल्या दिवसामध्ये आपण सकाळी उठल्यावर आपल्याला वाटतं की सगळ्या गोष्टीत व्यवस्थित पार पडाव्या, आज दिवस माझा खूप छान जाऊ दे, सगळं व्यवस्थित. तर ते संतुलनचं चिन्ह तुम्ही काढायचं आहे, त्याला आपण हार्मनी सिम्बॉल पण म्हणतो. संतुलनचं चिन्ह काढल्यानंतर रेकी स्तर 3 झालेले म्हणजे प्री मास्टर, त्यांना अजून पुढचे 3 पारंपरिक रेकी चिन्ह मिळालेले असतात. पण ह्या 3 चिन्हांपैकी तुम्हाला एकच चिन्ह काढायचं असतं. जसं रेकी स्तर 2 झालेल्यांना तिन्ही चिन्ह काढता येतात, रेकी स्तर 3 झालेल्यांना 3पैकी एकच चिन्ह काढायचं आहे. त्यात 3 चिन्ह आहे, ते झोनार आहे, हार्त आहे आणि हालू आहे. हालू चिन्ह सहसा सकाळीच काढतात, ब्रह्ममुहूर्ताला आपले रेकी सेशन होतात त्यावेळेस तुम्ही काढू शकता. तुम्ही साधारण दुपारी एक 4 वाजेपर्यंत तुम्ही हालू चिन्ह काढू शकता, कारण हालू चिन्हाद्वारे काय होतं, सहस्त्रहार चक्र तुमचं जागृत होतं आणि त्यावेळेस सहस्त्रहार चक्र जागृत झाल्यामुळे तुमची तुमचं मेमरी, मेंटल एनर्जी एकदम वाढते. तर मेंटल एनर्जी वाढल्यामुळे जर चिन्ह ते तुम्ही संध्याकाळनंतर काढलं तर त्याच्यामध्ये अशी शक्यता असते की आपल्याला ते सहस्त्रहार चक्र जास्त जागृत होऊन आपल्याला झोप येत नाही, म्हणून ते संध्याकाळनंतर हालू चिन्ह सहसा आपण काढत नाही, अनलेस अँड अनटिल कोणी पेशंट असतील आणि त्यांना त्या मेंटल एनर्जीची गरज म्हणजे वाढवण्याची गरज असेल तर त्यावेळेस आपण ते चिन्ह काढतो. आणि मग त्यानंतर दोन चिन्ह असतात रेकी स्तर 3 मधले, झोनार किंवा हार्थ. तर झोनार कधी काढायचं, तर झोनार तुमच्या परत प्रारब्धाशी संबंधित आहे. गतकाळात घडून गेलेल्या काही चुका, गतकाळात घडलेल्या घटना, त्याचं क्लिअरन्स होण्यासाठी झोनार काढतात. एखादी गोष्ट घडून गेलेली आहे आणि त्या गोष्टीचा आपल्याला सारखा त्रास होतोय, तर त्यावेळेस तुम्ही त्या म्हणजे आपले सेल कॅरी करत असतात, तर त्याची तीव्रता कमी होण्यासाठी, त्या घटनांची तीव्रता कमी होण्यासाठी झोनारचं चिन्ह काढतात. आता याच्यामध्ये तुम्ही अजून एक चिन्ह काढू शकता, म्हणजे झोनार, एक तर आयदर झोनार काढा किंवा हार्थ. तर हार्थ म्हणजे फक्त प्युअर लव्ह, म्हणजे आपण बघा एखाद्याला आपण प्रेमाने रेकी देतोय तर त्यावेळेस तुम्ही हार्थ काढू शकता. जेव्हा आई आपल्या मुलाला देत असते त्यावेळेस तुम्ही हार्थ घेऊ शकता. घरातल्यांना आपण प्रेमाने देत असतो रेकी, आपल्या आई वडिलांना, अजून आपले जवळचे बहीण भावंड किंवा जवळची लोकं, त्यांना आपण रेकी देतोय तर त्यावेळेस तुम्ही लवचं सिम्बॉल हार्थ काढू शकता. तर असं हे हार्टचं चिन्ह ह्या पाण्यावर काढायचं आहे. आणि मग त्याच्यानंतर रेकी मास्टर जे झालेले आहेत तर रेकी मास्टरनी पूर्ण लक्ष देऊन रेकीचा जो सिम्बॉल त्यांना मिळालेला असतो, पारंपरिक रेकीचा सिम्बॉल, तो सिम्बॉल तुम्ही अगदी लक्षपूर्वक काढायचा आहे. बघा, ते रेकीचं चिन्ह काढल्यानंतर, रेकी मास्टरचं चिन्ह काढल्यानंतर कल्पना करायची आहे की तुम्ही स्वतः एक ग्रेट रेकी मास्टर आहात आणि तुमच्याद्वारे सगळ्यांचे कल्याण होत आहे. आणि हे चिन्ह काढून झाल्यानंतर पाण्याच्या ग्लासवर बघा, पाण्याच्या ग्लासवर तुम्ही असा हात ठेवायचा आहे आणि असा हात ठेवून मग तुम्ही रेकीची ॲफर्मेशन म्हणणार आहात. मग कुठली कुठली ॲफर्मेशन? रेकीची 5 तत्व नेहमी करता लक्षात ठेवायची. माझा कोणावरही राग नाही आहे, मी कशाचीही चिंता करत नाही आहे, माझं काम मी सचोटीने करत आहे. आत्ता ह्या क्षणापर्यंत मला ज्या व्यक्ती भेटलेल्या आहेत, ज्या गोष्टी मला मिळालेल्या आहेत, त्या प्रत्येकाची मी खूप आभारी आहे. माझ्या स्वतःवर, ह्या मनुष्य योनीवर माझं खूप प्रेम आहे आणि त्याचबरोबर इतर प्राणीमात्रांवर पण माझं प्रेम आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने मी शारीरिक, मानसिक, भावनिकदृष्ट्या एकदम सक्षम झालेले आहे. या शक्तीच्या आशीर्वादाने मी माझ्या स्वतःचे आणि इतरांचे कल्याण करत आहे.
बघा, तुम्ही जेव्हा हे ॲफर्मेशन म्हणतात, हे इंटेन्शन्स पूर्ण मनापासून म्हणायचे आहेत आणि मोठ्यांदा म्हणायचे आहेत. आणि ते झाल्यानंतर मग याच्यामध्ये तुम्ही ॲड करू शकता, याच्यामध्ये तुम्ही अजून घालू शकता की त्या त्या दिवसाचं समजा एखाद्याची कोणाची परीक्षा असते, एखाद्या अर्जंट कामासाठी त्यांना जायचं असतं, किंवा कोणी घरामध्ये आजार असेल तर त्यांना बरं करायचं असतं किंवा त्यांना बरं वाटू दे, आणि कुठलीही महत्त्वाची गोष्ट असेल तर तुम्ही त्या पाण्यावर ते ॲफर्मेशन टाकायचे की सो अँड सो माझं काम होऊ दे, व्यवस्थित पार पडलेलं आहे. होऊ देपेक्षा प्रेझेंट टेन्समध्ये रेकीचे ॲफर्मेशन टाकायचे की काम व्यवस्थित पार पडलेलं आहे, एखादी गोष्ट मार्गी लागलेली आहे, त्या त्या व्यक्तीला बरं वाटत आहे, अशी वेगवेगळे तुम्ही रेकीचे ॲफर्मेशन टाकू शकता. आणि मग हे ॲफर्मेशन टाकून झाल्यानंतर तुम्हाला जाणवेल की तुमच्या हाताच्या इथून मधल्या भागातनं भरपूर ऊर्जा त्या पाण्यामध्ये जाते. म्हणजे तुम्ही असा हात ठेवला तर तुम्हाला जाणवेल की भरपूर ऊर्जा त्या पाण्यामध्ये आतमध्ये ओढल्या जाते. आणि हे झाल्यानंतर मग तुम्ही काय करायचं आहे, तो पाण्याचा ग्लास बाजूला ठेवा. मग तुम्ही रेकीचं ध्यान करायचं आहे. रेकीचे मेडिटेशन जे आपण रोज घेतो, सकाळी 4:45ला असतात, मग 9ला असतात, तर त्यावेळेस आपण रेकीचं ध्यान करायचं. तर जे रेकीचं ध्यान रेग्युलरली अटेंड करतात त्यांना माहिती आहे की काय काय गोष्टी आपण करतो रेकीच्या ध्यानामध्ये. त्यावेळेस आपण सगळ्या चक्रांना आपण रेकी देतो, सगळ्या अवयवांना आपण त्यांचे आभार मानतो. आणि ते झाल्यानंतर मग आपण आपल्या स्वतःला रेकी कवचमध्ये आपण स्वतःला घेतो, नमस्कार करतो. मग सुरक्षा कवचमध्ये स्वतःला बघतो, तो नमस्कार करतो. हे सगळं प्रोसिजर झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, पाण्याच्या ग्लासवर तुम्ही परत ओम काढायचे. ओम काढल्यावर परत लम वम जी बीजाक्षर आहेत त्याप्रमाणे ती काढायची आहेत. आणि त्यानंतर वैश्विक शक्तीचे आभार मानायचे, सगळ्या रेकी ग्रँडमास्टरचे आभार मानायचे, दैवी शक्तींचे आभार मानायचे तुम्ही, आणि कल्पना करायची की ते आपल्या सगळ्यांना त्यांचे भरभरून आशीर्वाद मिळत आहे. असं करून तुम्ही काढायचं आहे त्या पाण्यावरच परत काढायचं आहे तुम्ही ओम, आणि तुमचं हे काढून झालेलं आहे बीजाक्षर. मग रेकी स्तर 2 वाल्यांनी काढायचं आहे चोकुरे सिम्बॉल, एकदा काढा आणि तीनदा म्हणा. हे झाल्यानंतर तुम्ही काय करायचं आहे, हे झाल्यानंतर <clears throat> तुम्ही दुसरा पाण्याचा ग्लास घ्यायचा आहे. आपल्या घरातल्या लोकांसाठी आपण हे रेकीचे आशीर्वाद म्हणून आपण पाणी तयार करत असतो, तर तो ग्लास घ्यायचा आहे पाण्याचा भरून.
आणि याच्यावर पण तुम्ही आधी वैश्विक शक्तीला प्रार्थना करायची, म्हणजे आपली जी रोज रेकीची प्रार्थना असते ती करायची आहे. सगळ्या रेकी ग्रँड मास्टरचे खूप आभार मानायचे, दैवी शक्तींचे आभार मानायचे, वैश्विक शक्तीला आवाहन करायचं की माझ्या सहस्त्रहार चक्रातनं आतमध्ये येऊन माझ्या ह्या दोन्ही हातांद्वारे माझ्या घरातल्या लोकांना, सगळ्या नातेवाईकांना या शक्तीचे आशीर्वाद मिळत आहेत किंवा मिळू दे, असं असं हे करायचं. आणि मग त्याच्यानंतर तुम्ही बघा पाण्याच्या ग्लासवर परत काढणार आहात ओम, परत बीजाक्षर काढायचं आहे, लम वम रम यम जे आहेत ते बीजाक्षर त्या त्या दिवसाचे. आणि मग ते काढल्यानंतर तुम्ही परत रेकी स्तर एक झालेल्यांनी पॉवर सिम्बॉल काढा, कार्मिकचं काढा, संतुलन काढा. परत जी आपण पहिली प्रोसिजर केली होती रेकी 3 वाल्यांनी समोरच्याची जर मेंटल एनर्जी वाढवायची असेल, एखादा मुलांनी अभ्यास करायचा, मुलींनी वगैरे, तर त्यावेळेस तुम्ही त्यांना काढायचं आहे हालूचं चिन्ह, नाहीतर मग कार्मिक काही प्रारब्धाचा त्रास असेल तर झोणार. आणि अजून प्रेमाने तुम्ही त्यांना रेकी देताय म्हणून तुम्ही त्यातलं हार्टचं चिन्ह काढू शकता. आणि इथे मास्टरचं चिन्ह काढायची गरज नाही आहे. आणि मग तुम्ही परत त्या पाण्याच्या ग्लासवर हात ठेवायचा आहे आणि परत रेकीचे अफर्मेशन हे करायचे की आता ह्यावेळेस तुमचे अफर्मेशन वेगळे असतील. यावेळेस तुम्ही म्हणायचे की या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने माझ्या घरातल्या सगळ्या लोकांचे शारीरिक, मानसिक, आत्मिक बळ वाढलेले आहे. माझ्या घरात खेळीमेळीचे वातावरण आहे. या शक्तीचे आशीर्वाद सगळ्यांना मिळत आहे. प्रत्येकजण आपलं ध्येय पूर्ण करत आहे. हे झाल्यानंतर तो पाण्याचा ग्लास बाजूला ठेवा आणि मग रेकीचा ची बॉल बघा. रेकी स्तर एक झालेल्यांना मी सांगितलं आहे की एकमेकांवर हात चोळायचे आणि जेव्हा तुम्ही हात बाजूला घेता तुम्हाला इथे जाणवेल एक चुंबकीय शक्ती, आणि ती शक्ती जेव्हा तुम्ही बघता तर ती अशी म्हणजे त्या बॉलच्या स्वरूपात ती बॉल करायचा असा. आणि मग त्या शक्तीचा तुम्ही बॉल केल्यानंतर त्या बॉलला तुम्ही बघायचं आहे, त्या त्या दिवशीचा त्या बीजमंत्र असेल आणि तो रंग असेल त्या रंगामध्ये त्या बॉलला बघायचं. मग आपल्या घरातल्या एक एक लोकांना त्याच्यामध्ये बघायचं आहे. मग सगळ्यात अगोदर आपल्या आईवडिलांना बघायचं, मग आईवडिलांचे खूप आभार मानायचे, त्यांच्यात असलेल्या ईश्वरी तत्वाचे खूप आभार मानायचे, त्यांना ही ऊर्जा द्यायची आहे. मग आईवडिलांनंतर घरातल्या एक एक व्यक्ती, मग आपले मिस्टर असतील, मिसेस असतील, मुलं असतील, मग आपल्या घरात सासू सासरे असतील, बाकीचे सगळे नातेवाईक असतील, असं सगळ्यांना इमॅजिन करत करत आपण आपल्या वास्तूला पण बघतो आणि मग वास्तूला आपण thank you म्हणतो. प्रत्येक क्षणाला आपल्या वास्तूचे आभार मानतो. मग ह्या सगळ्यांना आपण सुरक्षा कवचमध्ये बघतो. मग सुरक्षा कवचमध्ये बघून झाल्यानंतर त्यांना आपण रेकी देतो आणि त्यावेळेस आपण त्या त्या बीजाक्षरचं मनातल्या मनात उच्चारण करतो. उच्चारण करून वैश्विक शक्तीचे सतत आभार मानतो आणि मग कव्हर करायचे त्याची बॉलला वरपासून खालपर्यंत तीनदा करून नमस्कार करायचा आहे. आणि मग हे प्रोसिजर झाल्यानंतर त्या चीबॉलवर तुम्ही काढायचं आहे चोकुरे परत, आणि रेकी स्तर 1 झालेल्यांनी काढायचं आहे ओम, ते ते बीजाक्षर आणि मग चोकुरे काढायचे. आणि मग हे करून हे त्या चीबॉलला तुम्ही सांगायचं आहे की पुढचे 7 दिवस माझ्या घरातल्या लोकांना या शक्तीचे आशीर्वाद कायम मिळत राहू दे, असं सांगून तुम्ही तो चीबॉल युनिवर्समध्ये ठेवायचा आहे. आणि मग तुम्ही तो पाण्याचा ग्लास असतो तयार केलेला घरातल्या लोकांसाठी, त्याच्यावर तुम्ही ओम काढायचे, बीजाक्षर काढायचे, रेकी स्तर 2 झालेल्यांनी फक्त चोकुरे काढायचे. आणि मग तुम्ही काढायचे राकूचं चिन्ह. रेकी स्तर 2 झाल्यानंतर तुम्हाला राकूचं पण चिन्ह देण्यात येतं. तर राकूचं चिन्ह काढून तुम्ही कॉर्ड कटिंग करायचं आहे कंपल्सरी. बघा, आपल्या घरातल्या लोकांशी आपण भावनिकदृष्ट्या खूप अटॅच होऊन जातो, तर ते कॉर्ड कटिंग सगळ्यांनी करायचं आहे. तीनदा हे कॉर्ड कटिंग करायचं आहे, कट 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 म्हणत. आणि मग या वैश्विक शक्तीचे आभार मानायचे, सगळ्यांचे आभार मानायचे, सगळ्या दैवी शक्तींचे आभार मानायचे. बघा, दत्तगुरु माऊलींच्या कृपा आशीर्वादामुळे मी ह्या मार्गावर आलेली आहे. श्री स्वामी समर्थांचे मला भरभरून आशीर्वाद जाणवत आहे आणि माझ्याद्वारे सगळ्यांपर्यंत ही वैश्विक शक्ती पोहोचवावी हा असा माझा मनापासून ध्यास आहे. नक्कीच तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर नक्की तुम्ही लाईक करा, तुमच्या जवळच्या लोकांना ही माहिती पाठवा आणि माहिती पाठवून बघा आपल्याद्वारे कोणाचे कल्याण होऊ दे, हा नेहमी असा सतत प्रामाणिक विचार करा. अवधूत चिंतनम श्री गुरुदेव दत्त. या वैश्विक शक्तीच्या आशीर्वादाने सगळ्यांचे कल्याण होत आहे.